नमस्कार मुलांनो.
नमस्कार सर.
मुलांनो, आपण रोजच्या जीवनामध्ये अनेक वस्तू वापरत असतो, बरोबर की नाही?
हो.
सगळ्या वस्तू आपल्या घरी बनतात का?
नाही.
मग त्यासाठी आपण कुठे जातो?
बाजारात.
बाजारात जातो, दुकानात जातो आणि त्या वस्तू आणत असतो, बरोबर ना? मग वस्तू आणण्यासाठी आपण बाजारात गेलो, एकच वस्तू आणतो का? तर वेगवेगळ्या वस्तू आणत असतो, बरोबर की नाही? या वेगवेगळ्या वस्तू आणत असताना आपण काय करतो? दुकानदाराला पैसे देतो. पैसे दिल्यानंतर आपण जर 3-4 वस्तू घेतल्या असेल तर दुकानदार काय करतो? त्या सर्व वस्तूची किंमत किती आहे पाहतो आणि त्या सर्व वस्तूची किंमत पाहून एकूण किती पैसे झाले ते मोजतो आणि ते घेतो आपल्याकडून, बरोबर की नाही? आणि मग आपल्याला त्या वस्तू देत असतो, घेतो की नाही? म्हणजे जेव्हा आपण शाब्दिक उदाहरण असतं की समजा आपण दुकानातून 20 रुपयाची एक वस्तू घेतली, 40 रुपयाची एक वस्तू घेतली, अजून 50 रुपयाची एक वस्तू घेतली, मग एकूण आपण त्या दुकानदाराला किती पैसे देणार असं म्हटलं तर या ठिकाणी एकूण हा एक शब्द आलेला आहे, बरोबर की नाही? असे अनेक शब्द असतात की ते शब्द जर आपण लक्षात घेतले तर आपल्याला समजेल की बेरीज नेमकी कधी करायची. तर ते शब्द आपण आता समजून घेणार आहोत. तर मुलांनो, मी आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला बेरीज करण्यासाठी शाब्दिक उदाहरणात नेमके शब्द कोणते येतात आणि कोणते शब्द आल्यानंतर आपल्याला बेरीजच करायचे असते ते शब्द आपण आता या ठिकाणी समजून घेणार आहोत. आता बघा, पहिला शब्द आहे मिसळले. म्हणजे दोन वस्तू असतात, दोन वस्तू एकत्र मिसळल्या आपण तर काय होईल? त्यांची बेरीज होईल, बरोबर की नाही? एकत्र मिसळणे म्हणजे एकत्र केले आपण, मिसळले एकमेकामध्ये, तर ते काय होईल? एकत्र झाले. एकत्र झालेत म्हणजे त्यांची काय झाली? बेरीज झाली आहे. पुढे आहे एकूण. मी आताच बोललो होतो की मी 10 रुपयाची एक वस्तू घेतली, 20 रुपयाची एक घेतली, 50 रुपयाची एक घेतली, तर दुकानदार काय करेल? एकूण पैसे किती झाले ती त्याची बेरीज करेल, बरोबर की नाही? आणि मग तो आपल्याला काय करणार आहे? वस्तू देणार आहे आणि त्याचे पैसे किती झाले ते घेणार आहे. पुढे एकत्र केले. एकत्र करणे म्हणजे मिसळणे आणि एकत्र करणे हा एक समानार्थी शब्द आहे. फक्त आपल्याला समजायला पाहिजे की मिसळले शब्द आला तरी बेरीज करायची, एकत्र केले असा शब्द आला तरी बेरीज करायची. जमा केले, जसं की आपण पैसे बँकेमध्ये जमा करतो. पहिले आपल्या बँकेमध्ये समजा 5000 रुपये असतील, तर अजून आपण 3000 रुपये टाकले त्याच्यात, तर एकूण किती झाले?
8000.
8000 रुपये झाले. 8000 झाले म्हणजे आपण जमा केले. जमा केले म्हणजे वाढवले आपण त्याच्यामध्ये, बरोबर की नाही? बघा, वाढले. जमा केले की पैसे वाढतील की नाही बँकेमध्ये? आपण महिन्याची महिन्याला, 2 महिन्याला जर पैसे बँकेत जमा करत असू तर आपल्या बँकेतले पैसे वाढणार आहेत. वाढणार आहेत म्हणजे त्याची बेरीज होत राहणार आहे, बरोबर की नाही? नंतर मिळाले म्हणजे असं की एखाद्या ठिकाणी दोन लोक उभे आहेत, आणि त्यांना परत दुसरे 4 लोक जाऊन मिळाले, बरोबर की नाही? तर ते किती झाले मग? 6 झाले. मग 6 झाले म्हणजेच ते एकमेकाला मिसळले, म्हणजे बेरीज झाली त्यांची, बेरीज करणार आपण. आता सामील झाले, सामील झाले पण तसंच आहे. दोन मित्र होते, खेळण्यासाठी निघाले दोन मित्र, आणि परत त्यांना 4 मित्र येऊन मिळाले, म्हणजे काय झाली, ते 2 आणि या 4ची बेरीज झाली, म्हणजे एकूण 6 झाले, बरोबर. नंतर टाकले, टाकले म्हणजे बँकेत पैसे जमा करतो आपण, टाकतो. किंवा मग असं समजा की एखाद्या बकेटमध्ये 5 लिटर दूध आहे, 5 लिटर दूध आहे, त्याच्यात परत आपण 4 लिटर दूध टाकलं, म्हणजे किती झालं? 9 लिटर झालं. म्हणजे ते 5 होतं, अजून 4 टाकलं, म्हणजे त्यात 5ची आणि 4ची बेरीज झाली, झाली की नाही? नंतर ओतले, बघा दूध ओतलं काय आणि टाकलं काय, बरोबर नाही? दूध ओततो आपण, टाकतो. नंतर भरले, बरोबर की नाही? भरले म्हणजे एखादी टाकी आहे पाण्याची, त्या टाकीमध्ये पहिलं 5 लिटर पाणी होतं आणि अजून 10 लिटर टाकलं, आता ती भरली, बरोबर की नाही? म्हणजे किती एकूण पाणी बसलं त्याच्यामध्ये? पहिलं 5 होतं, नंतर 10 टाकलं, किती झालं? 15 झालं. म्हणजे 15 लिटर मध्ये ती टाकी भरली, बरोबर नाही? भरली. गोळा केले, बघा मिसळणे, एकत्र करणे, गोळा करणे हा समानार्थी शब्द आहे. म्हणजे असे शब्द येतात जेणेकरून आपल्याला तिथे बेरीज करायची असते. पुढे बघा अख्खेच, म्हणजे आपल्या भाषेत पण अख्खेच किती झाले असं म्हणतो आपण, बरोबर नाही? म्हणून हा शब्द आपण घेतलेला आहे की अख्खे, अख्खे किती झाले, बरोबर की नाही? तर अख्खे म्हणजे एकूण किती झाले. पुढे आहे संचय. संचय करतो आपण, संचय करतो म्हणजेच एकत्र करतो, एकत्र करण्याला संचय करणे असं देखील म्हणतात. हे जर सगळे शब्द आपण लक्षात घेतले तर आपल्याला शाब्दिक उदाहरणामध्ये बेरीज करायची का काय करायचे ते लवकर समजणार आहे. पुढे आहे अजून, म्हणजे माझ्याकडे 10 रुपये होते आणि अजून आईनं मला 5 रुपये दिले, म्हणजे अजून हा शब्द येतो, अजून दिले बुवा, है ना? म्हणून सगळे, मग सगळे म्हणजे एकत्र, एकूण, एकूण आणि सगळे हा एकच शब्द आहे. किंवा आणले, आणले म्हणजे काय? आणले म्हणजे काय की माझ्याकडे काय होतं, 10 गोट्या होत्या आणि मी परत 15 गोट्या आणल्या, आणल्या की नाही? किंवा घरी आमच्याकडे 4 बैल होती, पप्पाने अजून 10 बैल आणली, आणले की नाही? तर आणणे म्हणजे काय, तर आणले म्हणजेच वाढले आहेत त्याच्यामध्ये, बरोबर की नाही? तर हे जे शब्द आहेत असे, या शब्दामुळे आपल्याला काय होणार आहे, हे जर शब्द तुम्ही लक्षात घेतले तर असे शब्द जर उदाहरणामध्ये येत असतील तर त्या ठिकाणी काय करायचे असते आपल्याला, काय करायचे असते, बेरीज करायची असते.
बेरीज.
आत्ताच आपण काही शब्द समजून घेतले. हे शब्द ज्या उदाहरणामध्ये येतील त्या उदाहरणामध्ये असे शब्द आल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. आता आपण काही उदाहरणं समजून घेऊया की बेरीज करायची उदाहरणं कशी असतात आणि ही उदाहरणं समजून घेतल्यानंतर तुम्हाला देखील अशी उदाहरणं तयार करायची बरं, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. तर बघा, आपण पहिलं एक उदाहरण या ठिकाणी लिहित आहोत. तर पहिलं उदाहरण आहे, बाबूरावांनी त्यांच्या मळ्यामध्ये किंवा शेतामध्ये, त्यांच्या मळ्यात 140 कशाची लावली झाडं? सीताफळाची. 140 ही सीताफळाची झाडं लावली व 180 आंब्याची लावली, आंब्याची झाडे लावली. तर बाबूरावांनी एकूण किती झाडे लावली? बाबूरावांनी मळ्यात एकूण किती झाडे लावली? त्याच्या मळ्यामध्ये, मळा म्हणजे शेत, बरोबर ना? तर मळ्यात एकूण किती झाडे लावली? कोणता शब्द आला बघा आपण आता शिकलेला पैकी. आपण आता जे शब्द शिकलो होतो ना बेरजेसाठी, त्यातला कोणता शब्द आला इथं?
एकूण.
हा, एकूण हा शब्द आला बघा, आपण शिकलो. म्हणजे असा एकूण असा शब्द आला म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचे असते?
बेरीज.
बेरीज करायची असते. मग आता आपल्याला जी दिलेली माहिती आहे ती आपण या ठिकाणी लिहायची. आता दिलेली माहिती काय पाहूया आपण. काय दिली आहे बरं? कोणती कोणती झाडं लावलेत?
सीताफळाची.
सीताफळाची झाडं लावलेत. सीताफळाची किती इथं बरं?
140.
सीताफळाची झाडे 140. आणि नंतर आंब्याची झाडे, आंब्याची झाडे किती इथं आंब्याची झाडे?
180.
180. मग एकूण आलं म्हणजे आपलं काय करायचं आहे?
बेरीज.
बेरीज करायची आहे. करूया बेरीज. 0 आणि 0 0.
0.
8 आणि 4 12.
12.
12चा किती लिहिणार? 2. आजच्या आला 1, 1, 1 आणि हा 1, किती झालं?
3.
3. बरोबर ना? किती झाडं झाले एकूण?
320.
एकूण झाडं झाले 320. मग खाली काय लिहिणार आपण? बाबूरावांनी एकूण 320 झाडे लावली किंवा बाबूरावांनी त्यांच्या मळ्यात एकूण 320 झाडे लावली. आलं लक्षामध्ये? तर तुमच्या लक्षात आलंय उदाहरण. आता अजून एक आपण उदाहरण पाहूया आणि मग एक उदाहरण समजवल्यानंतर मग तुम्ही सांगायचं. ओके, तर दुसरं एक उदाहरण समजून घेऊयात आपण. दुसरं उदाहरण आहे बघा, प्रियंकाने बघा 180 रुपयाची पुस्तके, रुपयांची पुस्तके व 175 रुपयाच्या वह्या, रुपयांच्या वह्या खरेदी केल्या, खरेदी केल्या. तर प्रियंकाने एकूण किती खर्च केला? एकूण किती खर्च केला? तर इथं पण कोणता शब्द आलाय?
एकूण.
एकूण. आणि अजून एक शब्द आलाय, कोणता? खर्च. खर्च पण आपण खर्च करतो म्हणजेच बेरीज करतो, है ना? म्हणजे इथं शब्द आले खर्च आणि एकूण, बरोबर नाही? बरं ठीक आहे. आता काय काय केलंय तिनं ती माहिती आपण खाली लिहून घेऊया. काय केलंय, काय काय घेतलं बरं?
पुस्तके.
हा, पुस्तके. पुस्तके किती रुपयाची घेतलेत?
180.
180 रुपयाची. आणि पुढे काय घेतलंय?
वह्या.
वह्या. वह्या कितीच्या घेतल्यात?
175.
175. मग आता इथं विचारलं की एकूण किती खर्च केला. मग एकूण खर्च, एकूण म्हणजे काय करायचं?
बेरीज.
बेरीज. मग आता पाहूया, बेरीज करूया. 0 आणि 5 5.
5.
8 आणि 7, 8 आणि 7 किती होईल? 15. 15चा किती लिहू?
5.
5. अच्छा, एक आला. 1 1 आणि 1 किती झालं?
3.
3. एकूण किती खर्च केला तिने?
355.
बरोबर. मग इथे लिहायचं प्रियंकाने एकूण 355 रुपये खर्च केला, खर्च केला, एवढा खर्च केला. आता या ठिकाणी आपण दोन उदाहरणं समजून घेतली की नाही? आता अशाच पद्धतीची तुम्हाला उदाहरणं बनवता येतील का ग?
हो.
येतील ना?
हो.
बघूया बरं. आता एका एकाने मला एक एक उदाहरण असंच बेरजेचं करून दाखवायचं, स्वतः बनवून दाखवायचं. पहिले कोण करेल? वा, व्हेरी गुड. सांग.
एका गावात
बर, एका गावात
630 पुरुष
630 पुरुष, बर,
व 640 स्त्रिया
व 640 स्त्रिया
आणि 220 मुले राहतात.
मुले पण राहतात, ओके. व 640 स्त्रिया व पुरुष, मग इथं व नसेल ना? एका गावात 630 पुरुष, 640 स्त्रिया व
220 मुले राहतात.
220 मुले मुले राहतात राहतात.
तर एकूण लोक किती राहतात?
तर
एकूण
एकूण
किती लोक राहतात?
किती लोक राहतात? बर, बरोबर आहे का रे? बरोबर आहे?
हो.
आता जी माहिती दिलेली आहे ती आपण या ठिकाणी लिहून घेऊ. बोला, कोण कोण राहतंय? पुरुष, पुरुष किती राहतात?
630.
630. पुढे स्त्रिया
स्त्रिया 640.
640.
मुले
मुले
220.
220. आणि काय करायचं आपला?
बेरीज.
बेरीज करायचं. करा बेरीज. 0 0 0 काय?
0.
0. पुढे
9.
3 आणि 4 7 आणि 2 9, 6 आणि 6 12 आणि 2
9. 14.
14. म्हणजे एकूण किती लोक राहतात त्या गावामध्ये?
1490.
तर गावात एकूण किती लोक राहतात?
1090.
1490 लोक राहतात. म्हणजे तुमच्या लक्षात आले, बरोबर की नाही? तर अशा पद्धतीचं उदाहरण तुम्हाला बनवता येते. अजून कोण बनवून दाखवेल मला? आणखी कोण बनवेल? तुला पण येईल, तुला पण. ओके, एकेकाने बनवूया आपण.
आता कोण बनवतोय? तू बनवतो, सांग.
आपल्या शाळेत.
बरं, मोठ्या आवाजात बोल. हं, बोल.
आपल्या शाळेत.
आपल्या शाळेत. आपल्या शाळेत
130 मुले.
130 मुले, ओके.
आणि 140 मुली राहतात.
आणि 140 मुली आहेत, है ना?
140
म्हणजे आपल्या शाळेत 130 मुले आणि 140 मुली आहेत. तर
तर आपल्या शाळेत एकूण किती विद्यार्थी आहेत?
हो, तर आपल्या शाळेत एकूण किती विद्यार्थी आहेत, आहे ना? एकूण किती विद्यार्थी आहेत? आता या ठिकाणी काय आहे? मुलं किती, मुली किती दिले आणि एकूण विद्यार्थी विचारले, बरोबर की नाही? मग इथे कोणता शब्द आलाय? एकूण हा शब्द खूप ठिकाणी येतोय आपला, आहे ना? तर चला, काय माहिती दिली लिहूया आपण. किती मुले, मुले किती इथं?
मुले. 130.
130, ओके. पुढे?
मुली.
मुली, मुली किती इथं?
140.
140. आणि काय विचारलं? एकूण विद्यार्थी. बरं, मग एकूण म्हणजे काय करायचंय? बेरीज करूया आपण एकूण. मग बेरीज 0 आणि 0 0, 3 आणि 4 7, 1 आणि 1 2.
7. 2.
म्हणजे एकूण किती विद्यार्थी शाळेत?
270.
तर इथं लिहूया मग आपण, एकूण 270 विद्यार्थी आहेत. इथं आपल्या शाळेत लिहिलं तरी चालेल. इथं लिहा, आपल्या शाळेत एकूण 270 विद्यार्थी आहेत. आलं लक्षामध्ये? किती सोपं आहे की नाही? चला तर भेटूया पुढच्या तासिकेला. Thank you, धन्यवाद.